सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत आणि काळजी करू नका, आम्ही मार्च पर्यंतचे सगळे पैसे ठेवले आहेत. तुमच्या आशीर्वादाने मार्चमध्ये पुन्हा बजेट मांडू, पुढच्या त्याच्या पुढच्या मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचे पैसे ठेवू. तजवीज अशी केली आहे, काहीही झालं पुढचे पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहील.
अठ्ठेचाळीस तासाच्या आतमधील बहिणींना पैसे येणार. तर केव्हाही आठव्या हप्त्याचा एस एम एस ह्या बहिणींना येऊ शकतो, कारण की मुख्यमंत्र्यांनी अर्जंट आदेश दिलेला आहे. तर बहिणी झाल्यात खुश, पण हा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. तर मुख्यमंत्र्यांचा अर्जंट आदेश इथे आलेला आहे. तर तुम्ही स्टार्टिंगमध्ये बघितलं असेल की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भरपूरशा न्यूज या महिलांनी दिल्या, परंतु सविस्तर माहिती जाणून घेण्याच्या आधी तुम्हाला Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे, तरच तुमच्याकडे इन्फॉर्मेटिव्ह नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, चॅनलला तुम्हाला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी भेटत. तर मित्रांनो बघा की जे देवेंद्र फडणवीस असणार आहे तर त्यांनी बहिणींना खुशखबर दिलेली आहे. तर मार्चमध्ये देखील ह्या योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार आहे आणि प-, पाच वर्ष ही योजना बंद पडणार नाही, अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला आश्वासन दिलेले आहे. पण हा हप्ता सर्वच बहिणींना मिळणार नाही. बहिणींसाठी धक्कादायक नियम, तर बहिणींना एक नियम पाळावा लागणार आहे, कारण की तुम्ही जर पात्र जरी असाल तरी तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. नियमामध्ये बसून देखील हप्ता होणार बंद. या नव्या नियमानुसार सहा जिल्ह्यामध्ये हप्त्याचं वाटप सुरू झालं. तर आठव्या हप्त्यासाठी हे कसून पडताळणी सुरू होती, त्यामुळे आठवा हप्ता हा उशीर झाला. तर अठ्ठेचाळीस तासाच्या आतील तुम्हाला केव्हाही एस एम एस येऊ शकतो. तर अतिशय आनंदाची बातमी यावेळेस तुमच्यासाठी असणार आहे. तर पडताळणीमुळे थोडा उशीर झालेला होता, परंतु आता हप्त्याचं वाटप सुरू झालेलं आहे.
दहा लाख लाभार्थ्यांना हप्त्याचं वितरण एका दिवशी होतंय. एक ऐतिहासिक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं कार्यक्रम.
मला आले, आत्ताच आले.
आता झाले पैसे?
आणि हो, सकाळीच आले.
किती आले? पैसे आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
कधी आले?
आ, सकाळी आले.
सकाळी. तुमच्या पण आले? कधी आले?
हो, आले ना.
तर बघू शकता अशा प्रकारे अजितदादा पवारनी देखील सांगितलेलं आहे आणि खूप साऱ्या महिलांनी इथं त्यांचं मत देखील इथं बळी केलेलं आहे. लाईव्ह प्रूफ त्यांनी दाखवलेलं आहे की त्यांना हा आठवा हप्ता जमा झालेला आहे. पण एक नवीन नियम इथं लागू झालेला आहे, त्यामुळे तुम्ही पात्र असाल तरी इथं अपात्र व्हाल आणि त्यासोबत नियमात बसत असाल तरी तुम्हाला हप्ता मिळणार नाही. तर कोणता तो नवीन नियम असणार आहे, तर लगेच जाणून घ्या माहिती. कारण की बघा चाळीस लाख महिला अपात्र झाल्याचा आकडा विविध वृत्तपत्रामधून समोर येतोय. तर बघा कोणत्या सहा जिल्ह्यामध्ये ह्या हप्त्याची यादी आणि वाटप सुरू झालेलं आहे, तर लगेच तुम्हाला सांगतो. त्यामुळे व्हिडिओला एंडपर्यंत बघत राहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती सविस्तरपणे समजेल आणि तुम्हाला संपूर्ण माहिती समजून सांगितल्या जाणार आहे. तर व्हिडिओला तुम्हाला एंडपर्यंत नक्कीच बघायचं आहे.
पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे एक दोन दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता.
आज महिन्याचा हा पोहोचवण्यात येत आहे.
तर बघू शकता आदितीताई तटकरे यांनी देखील तुम्हाला माहिती दिली. तर बघा, मी तुमच्या जिल्ह्याचे देखील इथे नाव सांगणार आहे, ज्या जिल्ह्यामध्ये हे पैसे वाटप सुरू आहे. तर त्या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल आणि तुम्हाला आतापर्यंत एस एम एस नसेल आले तर कदाचित तुमचा या अपात्र लिस्टमध्ये नाव असू शकतो, तुम्हाला कुठला तरी प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्याचं सोल्युशन देखील तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये सांगितलं जाणार आहे. तर व्हिडिओला नक्की तुम्ही लास्टपर्यंत पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल आणि तुम्हाला फेब्रुवारीचे पैसे मिळण्याकरिता कुठलाही प्रॉब्लेम इथे पाहावा लागणार नाही. कारण की कसं होऊ शकतो की या नव्या नियमामुळे कदाचित तुम्ही अपात्र झाल्या होऊ शकता.
परंतु ज्या लाडक्या बहिणीकडं चार चाकी वाहनं असतील, ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजार वार्षिकच्या पेक्षा जास्त असेल, ज्या लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये ती संजय गांधी निराधारचे दीड हजार रुपये घेत असेल आणि इकडंही दीड हजार रुपये घेत असेल तर तिला संजय गांधी निराधारचे दीड हजार रुपये आम्ही चालू ठेवायचा निर्णय घेणार आहोत आणि इकडचे दीड हजार रुपये त्या ठिकाणी बंद करणार आहोत. लाभ देताना कुठल्या तरी एका योजनेचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा अशी शासनाची भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे.
तर बघू शकता अशा प्रकारे अजितदादा पवारने देखील तुम्हाला डबल न्यूजच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या बहिणी पात्र आहे, ज्यांच्याकडे चारचाकी नाही, ज्या गरीब आहे, त्या बहिणी ह्या एका नियमामुळे होऊ शकतात अपात्र आणि कदाचित त्यांचा हा आठवा हप्ता देखील बंद होऊ शकतो आणि समोरचे हप्ते देखील त्यांचे बंद होऊ शकतो. म्हणून तुमच्यासाठी व्हिडिओ आजचा खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा, सविस्तरपणे तुम्हाला माहिती हे डिटेल्समध्ये समजून सांगितलं जाणार आहे. कारण की एक छोटीशी चूक तुमचे कायमचे हप्ते हे बंद करू शकतो. फेब्रुवारीचा हप्ता तुमच्या खात्यात अजूनही जमा झाला नसेल तर हा नवा नियम कोणता, तर हे तुम्ही लगेच समजून घ्या. अन्यथा काय होणार, बाकीच्या बहिणींना पैसे मिळतील, त्यांना एस एम एस येतील आणि तुम्हाला एस एम एस येणार नाही, तुम्हाला पैसे देखील मिळणार नाही. असा प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे म्हणून तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओला बघावं लागेल, तरच मित्रांनो मैत्रिणींनो तुम्हाला संपूर्ण माहिती डिटेलमध्ये समजणार. कारण की बघा, चाळीस लाख महिलांचे इथं अपात्र होण्याचं वृत्तपत्रांमध्ये न्यूजमध्ये इथे घोषणा आलेली आहे, इथे अंदाज लावला गेलेला आहे. तर या चाळीस लाख बाद झाल्या बहिणींच्या यादीत तुमचा नंबर आहे का, तर ते आता तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. कुठे चेक करायचं, तुम्ही पात्र आहेत का अपात्र आहे, तर ते कुठून तुम्हाला चेक करायचं आहे ते देखील तुम्हाला सविस्तरपणे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा. फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी एक नवा नियम लागू केलेला आहे. आता त्या नव्या नियमानुसार तुम्हाला आता पैसे मिळणार आहे. हा जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झाला आहे आणि त्याचसोबत दहा लाख बहिणींना पैसे देखील जमा झाले. तुम्हाला चोवीस तासाच्या आतील जर पैसे जमा झाले नाही तर मग कदाचित तुमचं नाव या अपात्र यादीत गेलेलं असेल तर ते चेक कसं करायचं आणि कोणता नवा नियम आहे तर व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. बांगलादेशी बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे, त्यामुळे सरकारने हे वेगळीच पद्धतीने पडताळणी सुरू केलेली आहे आणि नवा नियम लागू केला आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल की तुमची योजना निरंतर सुरू राहावे, तुमचा लाभ बंद होऊ नये, त्यामुळे जे माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ते अत्यंत तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे, जेणेकरून तुमचा इथे कुठलाही लॉस होणार नाही.
आणि तुम्हाला लाडकी बहीण योजना चालू राहतील आणि कुठली प्रॉब्लेम तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा, महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला सांगितली जाणार आहे. नाहीतर मग बोंबलत बसाल, रडत बसाल की माझा लाभ बंद झाला म्हणून. कोणत्या बहिणींना अपात्र करण्यात येणार आहे आणि कोणत्या निकषानुसार तुम्हाला पैसे मिळणार आहे आणि त्यासोबत कोणता नियम लागू झाला आहे, ही बातमी समोर आली. काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांनी एक दावा केला, पन्नास लाख लाडक्या बहिणींची चौकशी सुरू आहे आणि हळूहळू ही ladki bahin yojana बंद होणार असं विधान खासदार कल्याण काळे यांनी केलेलं आहे. त्यामुळे अशा वेगवेगळ्या सूचना चालू झालेल्या आहेत. सोबतच सरकारचे सोळाशे वीस कोटी इथे वाचलेले आहेत. निकषानुसार राज्यातील अनेक बहिणींना फटका बसला. निकषानुसार बहिणींनी आम्हाला लाभ नको आणि त्यांनी स्वतः अर्ज केला आणि अशा प्रकारे त्यांनी स्वतः तो लाभ सोडला. अशा प्रकारे टोटल नऊ लाख महिला इथे सरकारतर्फे इथे बाद झाल्या, ज्यामुळे सरकारचे सोळाशे वीस कोटी रुपये इथे वाचलेले आहेत. तर अशा प्रकारे वृत्तपत्रामध्ये देखील न्यूज आलेली आहे. आता कोणत्या निकषानुसार तुम्हाला आठवा हप्ता मिळणार आहे तर आता जाणून घ्या. सगळ्यात आधी कोणत्या सहा जिल्ह्यामध्ये आज हप्ता येणार आहे आणि कोणत्या सहा जिल्ह्यामध्ये उद्या हप्ता येणार आहे आणि तुम्हाला आज हप्ता येणार आहे की उद्या येणार आहे की परवा येणार आहे ते देखील सविस्तरपणे सांगतो. पण तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर देखील तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन तुमच्याकडे सगळ्यात आधी पोहोचेल. तर चॅनलला नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की नव्या नियमानुसार हप्ता देण्यात येणार आहे आणि हप्त्याचं वाटप होणार आहे. हा जो नवीन नियम असणार आहे तो नियम असणार आहे तुमच्या राशन कार्डच्या संदर्भात, आधार कार्डच्या संदर्भात, पॅन कार्डच्या संदर्भात आणि तुमच्या बँक खात्याच्या संदर्भात. आणि एक केवायसी तुम्हाला वेगळ्या पद्धतीची करावं लागणार आहे. तर बघा, जर तुम्ही निकषामध्ये बसत असाल तरीही तुम्ही अपात्र होऊ शकता. तर बघा, नव्या नियमाअंतर्गत कोणत्या राशन कार्ड धारकांना पैसे मिळणार आणि कोणत्या राशन कार्ड धारकांना पैसे मिळणार नाही, तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ ऐकत राहा. आता महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये लगेच सांगतो. पहा, सहा जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालं आहे. छत्तीस जिल्ह्यांपैकी सहा जिल्हे निवडण्यात आलेले आहे. तर एकूण सहा प्रशासकीय विभाग असणार आहे. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, पुणे विभाग, नाशिक विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग, ज्यामध्ये एका एका जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. आता कोणत्या जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे तर त्या ठिकाणी लगेच तुम्हाला व्हिडिओमध्ये लगेच सांगतो. कोणता नवा नियम आहे ज्याविषयी तुम्हाला जाणून घ्यावं लागेल ते लगेच तुम्हाला सांगतो. तर बघा, जे पुणे विभाग असणार आहे तर खूप मोठा हा विभाग असणार आहे. तर पुणेमधून सांगली जिल्ह्याची निवड इथं करण्यात आलेली आहे. आजच सांगली जिल्ह्याची निवड करण्यात आली. बघा, त्या ठिकाणी चोवीस तासाच्या आतील तुम्हाला केव्हाही पैसे येऊ शकतात, जसं सकाळी, रात्री किंवा दुपारी किंवा कोणत्याही क्षणी तुम्हाला चोवीस तासाच्या आतील हे पैसे येऊ शकतो, कारण की रात्री हे प्रोसिजर सुरूच असतो, हे बंद नसतो. तर कोणत्याही क्षणी तुम्हाला एस एम एस येऊ शकतो. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला बघत आहात तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्यानंतर बघा, नाशिक विभाग, तर नवा नियम कोणता आहे तर नवा नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओला बंद करू नका, व्हिडिओला संपूर्ण पाहत राहा, कारण की तुम्हाला नवा नियम तो सांगितला जाणार आहे. की बघा, जर तुम्ही पात्र असाल तरी तुम्हाला इथे अपात्र करण्यात येणार आहे आणि योजना तुमची बंद होऊ शकतो. तर त्यानंतर बघा नाशिक विभाग, तर नाशिक विभागामध्ये जसे की नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, तर या सर्व जिल्ह्यांपैकी जळगाववाले प्रथम स्थान इथे देण्यात आलेलं आहे. तर पहिलं स्थान हे जळगावला देण्यात आलेलं आहे. फेब्रुवारीचा जो हप्ता असणार आहे तो जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात लवकर आणि सगळ्यात आधी हे वाटप होणार आहे. आणि त्यासोबत नागपूरमध्ये सहा जिल्हे येते, जे विभाग असणार आहे नागपूर विभाग, तर त्यामध्ये सहा जिल्हे येतो. तर यामध्ये येतात तर बघा नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर अशा प्रकारे सहा जिल्हे येतात. यामध्ये चंद्रपूर जिल्ह्याला सगळ्यात आधी आणि सगळ्यात पहिलं प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या सर्व जिल्ह्यांपैकी सगळ्यात आधी वाटप होणार आणि जे बाकीचे जिल्हे असणार आहे तर त्या जिल्ह्यांमध्ये एक दोन दिवस लेट होऊ शकतो. आणखी एक दोन विभाग असणार आहे जे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले जाणार आहे. तर बघा कोणता तो नियम असणार आहे जो राशन कार्ड, बँक पासबुक आणि आधार कार्ड आणि पॅन कार्ड संदर्भात असणार आहे. तर तुम्ही पात्र असूनही अपात्र होऊ शकता. तर तुम्हाला संपूर्ण माहिती जाणून घ्यावं लागेल, तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. जर तुम्हाला संपूर्ण माहिती माहिती नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. तर व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण हे चार पाच नियम सांगितले जाणार आहे, ते जर का तुम्ही पाळले तर तुम्हाला तो हप्ता मिळण्यासाठी कुठलीच प्रॉब्लेम होणार नाही. कारण की बघा जे उर्वरित पाच जिल्हे असणार आहे त्यांना वाट पाहावी लागणार. बघा जे नागपूर विभाग होतं त्यामधलं चंद्रपूरला प्राधान्य देण्यात आले आहे. तसंच बघा कोकण विभाग जे असणार आहे, तर बघा जे कोकण विभाग होतं तर त्यामधनं बघा जसं की मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर जिल्हा, सिंधुदुर्ग, रायगड जिल्हा, तर रत्नागिरी जिल्हा, जे सर्व जिल्हे असणार आहे तर त्यापैकी मुंबई उपनगर जिल्ह्याला इथे सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला पाहत आहे, कारण की एक नियम जो एक नियम असणार आहे तो असा आहे की तुम्हाला पात्र असूनही अपात्र करू शकतो, कारण की ही जी प्रोसेस आहे हे कडकपणे होत आहे. तर बघा जे कोकण विभाग होतं तर कोकण विभागामधून मुंबई उपनगरला इथे सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात आलं. तसेच जे छत्रपती संभाजीनगर जिल्हा असणार आहे तर त्यापैकी बघा छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, तर यापैकी हिंगोली जिल्ह्याला सगळ्यात आधी सगळ्यात पहिलं इथं प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर या जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी हे पैसे वाटप होणार आहे. त्यानंतर बाकीच्या जिल्ह्याला एक दोन दिवस लेट होऊ शकतो आणि उर्वरित सात जिल्ह्याला इथे वाट पाहावी लागणार. तर त्यानंतर बघा अमरावती विभाग, तर अमरावतीमध्ये वाशिम जिल्ह्याला सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तर वाशिम जिल्ह्यामध्ये सगळ्यात लवकर हे पैसे वाटप होणार आहे. त्यानंतर बघा जसं यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, तर या जिल्ह्यांना इथे वाट पाहावी लागणार आहे. तर अशा प्रकारे सहा जिल्ह्यांचे वाटप होणार आहे. बघा चोवीस आणि अठ्ठेचाळीस तासाच्या आतील जर तुम्हाला पैसे आले नाही तर तुम्हाला कोणते ते नियम पाळावे लागणार आहे. तर बघा बघा अशा प्रकारे नियम होता की तुमच्या घरी चारचाकी वाहन नसावं आणि तुमच्या घरी फोर व्हीलर गाडी नसावं, अशा प्रकारे नियम होता. आणि सरकारी नोकरीवर तुमच्या घरातलं कोणी नसावं, कोणी आमदार खासदार नसावं, कोणी इन्कम टॅक्स भरणारं नसावं आणि त्याचप्रमाणे तुमच्या घरचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतील असावं. तर अशा प्रकारे नियम होता. आणि त्याचसोबत कोणी दुसऱ्या योजनेचा लाभ घेणारा नसायला पाहिजे. हे सगळे नियम तुम्हाला आधीच माहिती आहे, पण एक नवीन नियम इथे लागू करण्यात आलेला आहे. तर बघा तो नियम काय आहे, तर तो ई केवायसीचा नियम असणार आहे. लक्षपूर्वक ऐका, लाडक्या बहिणींना दरवर्षी ही ई केवायसी करावं लागणार आहे. तर ही ई केवायसी प्रत्येक योजनेसाठी, तर तशाच प्रमाणे हे ई केवायसी ladki bahin yojana करण्यात येणार आहे. तर जून आणि जुलै, तर वर्षाच्या जून आणि जुलै या दरम्यान तुम्हाला या महिन्याच्या दरम्यान ही ई केवायसी दरवर्षी करावं लागणार आहे आणि करणे हे अनिवार्य असणार आहे. तुम्हाला एक जून आणि एकतीस जुलै पर्यंत ही केवायसी करून घ्यावं लागणार आहे. तर ही ई केवायसी तुम्हाला बँकेमध्ये जाऊन करावं लागणार. तुमचं बँक पासबुक, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड आणि तुमचं रेशन, तर या सर्व गोष्टी तुम्हाला विचारल्या जातील. आणि त्यासोबत जो लाभार्थी आहे तो हयात आहे का, त्या लाभार्थ्याची डेट झाली आहे तर याची चौकशी होणार आहे. आणि यासोबत राशन कार्डची ई केवायसी करणे देखील आवश्यक असणार आहे. राशन कार्डची केवायसी करण्यासाठी तुमचं संपूर्ण सहकुटुंब घेऊन तुम्हाला राशन कार्डच्या राशन धान्याच्या दुकानात जायचं आहे आणि तिथल्या फोर जी हिपॉस मशीनवर तुमच्या बोटाचे ठसे ठेवून ती ई केवायसी सक्सेसफुल करून घ्यायची आहे. आणि काय होते की तुमच्या कुटुंबातील सर्व लोक उपस्थित आहे अशा प्रमाणे तिथे दिसून येतो आणि कोणाची डेट झाली ते देखील तिथे दिसून येतो. तर या सर्व नियमांतर्गत तुम्हाला हप्ता मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हयात आहे का, तुमची डेट झाली का, जो लाभार्थी असणार आहे त्याची डेट झाली का, अशा प्रकारे चौकशी होणार आहे. नंतर आधार कार्डच्या संदर्भात जो मार्च पासून नवा नियम लागू करण्यात येणार आहे, तर तुमचं दहा वर्ष आतील जर आधार कार्ड असेल तर सरकारच्या नियमांतर्गत तुम्हाला ते आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. जर दहा वर्ष आतील तुमचं आधार कार्ड तुम्ही अपडेट केलं नसेल तर तुम्हाला ते आधार कार्ड अपडेट करून घ्यावं लागणार आहे. म्हणजे तुमचे आधार कार्डचे जे करेक्शन असेल, जसं तुमच्या नावामध्ये काही करेक्शन झालं असेल, मोबाईल नंबरमध्ये करेक्शन झाले असेल किंवा ॲड्रेसमध्ये करेक्शन झाले असेल किंवा तुमच्या फेसमध्ये करेक्शन झाले असेल, बोटाच्या ठशांमध्ये करेक्शन झाले असेल, तर अशा प्रकारे तुम्हाला ते आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करून घ्यावा लागणार आहे आणि तोच मोबाईल नंबर तुमच्या बँकेला देखील लिंक करून घ्यावा लागणार आहे. तर अशा प्रकारे आजची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, चॅनलला तुम्हाला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.